हे! क्या बात है? हे! सुस्वागतम, स्वागतम. ए मित्रा, माईक कुठला होता मागाशी रे? हाच होता काय? हा बुवाला वास येऊ लागला म्हणतात, वास वास येतो बुवा, आहे की नाही? बुवा काय तर लाल पाणी पिऊन आले म्हणाले, बरोबर की नाही? तो माईक जरा दे रे बघू जरा, तो वास तर घेऊन बघ, तूच बघ तूच बघ. ए दादा जरा वास घे. आणि खरं खरं सांगा, वास घे मित्रा. नाही ना, जरा बाहेर ये इकडे प्लीज, दोन मिनिटं ये बाहेर. घाबरलंस तू पण? अरे काय रे राजा, बुवा म्हणत वाज गेला म्हणतो, वाज गेला आता. हा बुवा या ठिकाणी येऊन काहीतरी बडबडायचं आणि निघून जायचं याला अर्थ नसतो बुवा, लक्षात घ्या. बारी रंगवण्यासाठी बुवा आम्ही बोलतो, ज्या वेळेला समोरचा शाहीर त्याला ठसन द्यायची असते, आहे की नाही? काय नॉर्मल बारी करायची म्हणून करायची असं नाही बुवा. हा ठसन द्यायची म्हटली की बुवा काहीतरी करावं लागतं. याचा अर्थ असा नसतो बुवा की मी पिऊन आलोय, आहे की नाही? बुवा ही शपथ घेऊन सांगतोय रंगमंचावरती, मी पिऊन काय आले, लाल पाणी पिऊन आलेलो नाही. हा आणि जो तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं बुवा, खरोखरच मी मान्य करणारा शाहीर, लक्षात घ्या. मागच्या वेळेस सुद्धा तुम्हाला सांगितलं बघा, तुमचा अभ्यास खूप मोठा आहे, मला त्याबद्दल दुमत नाही बुवा, परंतु या ठिकाणी तुम्ही जे आम्हाला उत्तर दिलंय ते आम्हाला शास्त्राला अनुसरून नाही बुवा. आता बुवा तुम्ही म्हणाल तुम्ही कायमस्वरूपी बुवा खोटं बोलताय, पटवून घेत नाही. आता पटलं तर पटवून घेणार की नाही दादा? ओ मंचेकरांनो, मंचेकर ना हरमाले हरमाले भाऊ, हा बुवा पटलं तर पटवून घेणार असा मी शाहीर आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी नवलाच्या चरणी खरंच या उपस्थित राहिलोय आणि सांगतोय, ही साक्षी ठेवून सांगतोय बुवा, तुम्ही दिलं उत्तर हे आम्हाला आम्हाला आमच्या शास्त्रानुसार मान्य नाही बुवा. तुम्ही आम्हाला जो प्रश्न विचारला होता त्याचं तोडकं मोडकं उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय बघा. उत्तर बरोबर असेल तर मान्य करा, कारण मला माहिती आहे विकास लांबोरे या ठिकाणी मान्य करणारा शाहीर आहे आणि सुज्ञ माणूस आहे, सत्य आहे ते बोलणारा माणूस आहे. बघा काय म्हणायचं आहे, शेती करताना कमरेला आकडी कोयती बांधून, शेती करताना कमरेला आकडी कोयती बांधून तू नांगर धर, म्हणजे तुला तुझ्या जोताच्या बैलांना, तुझ्या शेतात काम करणाऱ्या माणसांना आणि तुझ्या त्या शेतभूमीला कोणाच्याही वाईट शक्तीचा त्रास होणार नाही. अशी असं नगरी असं नागरी बळीराजाला कुणी वरदान दिलं आहे की नाही? कुणी वरदान दिलं ते सांगा बुवा म्हणतायत. बुवा तर प्रश्नाचं उत्तर असं आहे, तुमच्या आमचे आदरणीय वस्ताद यांनी तुमच्या प्रश्नाचं उत्तर सोडून दिलेलं आहे. बघा शास्त्राला अनुसरून देतो बुवा, लक्ष असावं. त्यांच्या वाचनातून गेलेला बुवा उत्तर देतो बघा. तो नागरी बळीराजा म्हणजे शेषनाग होता, तो नागरी बळीराजा म्हणजे शेषनाग होता आणि हे वरदान साक्षात प्रभू श्री रामाने दिलेलं आहे, प्रभू रामाने दिलेलं आहे. आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर पटवून घ्या, हे मा असं सांगतोय बघा, लक्ष असावं.
बघा या ठिकाणी शॉर्टकट बारीक करणार आहे, परंतु थोडक्यात मनोरंजन करतो, लक्ष असावं. आ हो आ आ आज या ठिकाणी या गर्दीमध्ये आमचे मित्र, लाडके मित्र, देवदेवाचे सुपुत्र राजेश गुरव बुवा या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना शायरी मनाचा मुजरा करतो. आणि बघा बुवा एक गाणं घेतोय. योगायोगानं रसिको बुवांच्या वडिलांचं नाव, त्यांच्या पप्पांचं नाव सखाराम आहे. तेव्हा त्या सखारामांना मी बोलत नाही बुवा, हा ते मला गुरु समान आहेत, मला वडिलांसमान आहेत, तेव्हा तुम्ही तुमचा आणि त्यांचा आदर करतो. सखाराम म्हणजे कोण? बंधू, सखा, सखा तो सखाराम, हा सखाराम नव्हे बुवा. बघा काय म्हणतोय, आजच माझा झालाय पगार, एकच टोका काळजाच्या आरपार. हा पाऊस येतोय, शॉर्टकट येतोय बघा. कैकेयीच्या त्या हट्टा पायी राजा दशरथ दुःखी होई, कैकेयीच्या त्या हट्टा पायी राजा दशरथ दुःखी होई, तेव्हा कळे ना कसं हो काही, अहो तेव्हा कळे ना कसं हो काही, रडे दशरथ ढाई ढाई, रडे दशरथ ढाई ढाई, माझा राम राम सखा राम, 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 पहा वनवासाला जाई, माझा राम राम सखा राम, पहा वनवासाला जाई,
माझा राम राम सखा राम पहा वनवासाला जाई.
कैकेयीच्या त्या हट्टा पायी राजा दशरथ दुःखी होई, तेव्हा कळे ना कसं हो काही, अहो तेव्हा कळे ना कसं हो काही. रडे दशरथ ढाई ढाई, रडे दशरथ ढाई ढाई. माझा राम राम सखा राम पहा वनवासाला जाई, माझा राम राम सखा राम पहा वनवासाला जाई. त्या मंथरेने त्या कपटाने कैकेयीचे ते भरले कान, कैकेयीचे ते भरले कान, कैकेयीच्या त्या राम वनवासी भरताला गादी, तुझा राम वनवासी माझ्या भरताला गादी. घेते वचन मागून, घेतलं वचन मागून. माझा राम राम सखा राम, माझा राम राम सखा राम पहा वनवासाला जाई, माझा राम राम सखा राम पहा वनवासाला जाई, माझा राम राम सखा राम पहा वनवासाला जाई, माझा राम राम सखा राम पहा वनवासाला जाई. कैकेयीच्या हट्टापायी राजा दशरथ दुःखी होई, तेव्हा कळे ना कसं हो काही. रडे दशरथ ढाई ढाई, रडे दशरथ ढाई ढाई. हो हो माझा राम राम सखा राम पहा वनवासाला जाई, माझा राम राम सखा राम पहा वनवासाला जाई.
क्या बात है. वाला एक दिल है, एक दिल है, मेरा दिल ही तो है, मेरा दिल है, मेरा दिल है, हाँ दिल ही तो है. तुझे प्यार से देखने वाला, तुझे अपना समझने वाला, एक दिल है, एक दिल है, मेरा दिल ही तो है. हा बुवा, तुम्ही जो गण गायलात त्याची थोडक्यात चाल देतोय बघा आणि तुमच्या गणाचा भाग देतोय, लक्ष असं बघा. हो हलके हलके जो जवा बाळाचा पाळणा, हलके हलके जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जवा जो जवा जो जवा. बघा काय म्हणायचं आहे. पार्वतीने अंगमळीचा पुतळा बनविला, त्या पार्वतीने अंगमळीचा पुतळा बनविला, पुतळा बनवूनी दाराशी रक्षणा ठेविला, पुतळा बनवूनी दाराशी रक्षणा ठेविला, पुतळा बनवूनी दाराशी रक्षणा ठेविला, पुतळा बनवूनी आ, पार्वतीने अंगमळीचा पुतळा बनविला, पार्वतीने अंगमळीचा पुतळा बनविला, पुतळा बनविला द्वाराशी रक्षणा ठेविला, पुतळा बनविला दाराशी रक्षणा ठेविला.
पुतळा बनवून दाराची रक्षण ठेविला, पुतळा बनवून दाराची रक्षण ठेविला.
आ, अश्विन महिन्यामध्ये घट मातीचा पूजिला, अश्विन महिन्यामध्ये घट मातीचा पूजिला, माती अंगाला माती पिंडाला. काय म्हणायचं बुवा?
अश्विन महिन्यामध्ये गण मातीचा पूजिला, अश्विन महिन्यामध्ये गण मातीचा पूजिला. माती अंगाला माती पिंडाला मातीमध्ये जन्म झाला, माती अंगाला माती पिंडाला माती जन्म झाला. पार्वतीने अंगमळीचा पुतळा बनविला, पार्वतीने अंगमळीचा पुतळा बनविला. पुतळा बनवून दाराशी रक्षणा ठेविला, पुतळा बनवून दाराशी रक्षणा ठेविला. पुतळा बनवून दाराशी रक्षणा ठेविला, पुतळा बनवून दाराशी रक्षणा ठेविला. बघा काय म्हणायचं बुवा, या ठिकाणी ज्याप्रमाणे तुम्ही तुमची पहिली बारी सादर केली तेव्हा मी तुम्हाला दुसऱ्या बारीमध्ये काही वाईट न बोलता या ठिकाणी चांगल्यात चांगलं देण्याचा प्रयत्न करतोय. बघा लक्ष असावं. ला रा ला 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 ला. खरोखरच बुवांचं या गाण्यावरती सुंदर असा गण आहे जो अखंड महाराष्ट्रामध्ये गाजतोय, त्याला त्याचा सार्थ अभिमान आहे बुवा मला. म्हणून काय म्हणतो बघा, साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची. माझ्या कोकणच्या भूमीला, माझ्या कोकणाच्या भूमीला लागली नजर कोणाची. ला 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 ला. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची. माझ्या कोकणच्या भूमीला लागली नजर कोणाची. मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची. राहिला ना गाव गावात, राहिला ना भाव राहिला ना बाप लेका, कोणी राहिना एकमेका. हे पाहून देवा दृश्य, हे पाहून देवा दृश्य, होते घालमेल जीवाची. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची. मग या ठिकाणी शॉर्टकट गीत घेतोय. आ हो पोट आमचं शेतावर, फिरवतो नांगर धरणीवर, खातो कष्टाची भाकर आणि आम्ही कुणब्याची लेकर, खातो कष्टाची भाकर आम्ही कुणब्याची लेकर.
लेकर खातो कष्टाची भाकर आणि आम्ही कुणब्याची लेकर.
पोट आमचं शेतावर, फिरवतो नांगर धरणीवर, खातो कष्टाची भाकर, फिरवतो नांगर धरणीवर, खातो.
खातो कष्टाची भाकर आणि आम्ही कुणब्याची लेकर. खातो कष्टाची भाकर आणि आम्ही कुणब्याची लेकर.